जोरदार टाळ्यांची दाद आपण या मल्लांसाठी देऊयात.
कब्जा घेतला.
एकदा जोरदार टाळ्या.
विरुद्ध भागवत निरगुडे. समीर कोळेकर. आणि कुस्त्या जोडण्यामध्ये गेले पंधरा दिवस ज्यांनी मनापासून वाहून घेतलं ते ग्रीकोरोमनचे महाराष्ट्र केसरी पैलवान अर्जुनसाठी. अर्जुन पैलवान हातवरती करा, टाळ्या तरी करा की राव त्यांच्यासाठी. प्रपंच प्रत्येकाला आहे, प्रत्येकाच्या मागे व्याप आहे, पण या लाल मातीचं काहीतरी देणं द्यायचं असतं. गेले पंधरा दिवस अर्जुनने फार मोठं सहकार्य केलेलं आहे. आम्ही सोन्याला सोनं म्हणणारी माणसं लोखंडाला सोनं कवाच म्हणणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. सोन्याला सुगंध देणारी माणसं आम्ही. खऱ्या अर्थानं कार्यक्रम कुठलाही असू द्या, व्यासपीठावरचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने मान्यवरांचं स्वागत आणि सन्मान आमच्या श्वेताताई होलेंनी केलं. निवेदक हा हारातला दोरा असतो. फुलं कितीही सुंदर असली तरी ती फुलं हारामध्ये गुंफायची असतात. ते काम खऱ्या अर्थानं निवेदनाच्या माध्यमातून होत असतं. आणि महाराष्ट्रात एक तगडी कुस्ती, अव्वल दर्जाची कुस्ती लागते. पैलवान समीर शेख, खडकी नावाचे गाव, करमाळा तालुक्यात, आणि पैलवान राहुल सोड विरुद्ध पैलवान समीर शेख. हातवरती करा. आज जरा शांतता राखा, विनंती. फार चांगल्या गोष्टी बोल नका, बोला की. पैलवान समीर शेख महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेखचा भाऊ आहे, चुलत भाऊ. दोन हजार अठराला या समीरचा भाऊ बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला. खडकी नावाचं गाव, करमाळा तालुक्यात, वडिलांचा लाकडाचा व्यवसाय, पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. कुठल्या जातीचा उल्लेख करणं चुकीचं आहे, पण एक वस्तुस्थिती सांगतोय. आदमबाई शेख, बाला रफिकचे पिताश्री, जातीने मुस्लिम, पण पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त. पंढरीच्या पांडुरंगाला नवस केला, माझा बाला महाराष्ट्र केसरी होते. आळंदी ते पंढरपूर चालत पायवारी करीत पंढरीचा पांडुरंग धावून आला आनंदबाईच्या हाकेला आणि बाला रफिक महाराष्ट्र केसरी झाला. एका लाकूड तोड्याचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. टाळ्या तरी करा. आणि त्याचा हा लहान भाऊ लढतोय मैदानात. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक होता है. विविधतेतून एकता, त्याचं नाव कुस्ती. हा कुठल्या जातीचा कार्यक्रम नाही, हा मातीचा कार्यक्रम आहे. आणि या मातीवर एक बाप आहे, मातीतली कुस्ती. आणि मैदानवरती येत आहे पैलवान समीर कोळेकर, बालाजी शेख. बालाजी शेख आणि समीर कोळेकर आखाड्यात या.
उपमहाराष्ट्र केसरी समीर कोळेकर आखाड्यावरती फिरवलं जातंय. हो, महाराष्ट्रात तब्येत मुलाची बघायची, मौला शेख पैलवानची. मौलानाला हात वरती करा की टाळ्या करा त्यांच्यासाठी. एक नंबरचा पैलवान एवढा दिसत नाही आज. हा. सगळं ओरिजिनल खुराक खाल्लं हे. आता काय सगळं रासायनिक केमिकल आलं, ओरिजिनल सगळा खुराक मिळालेला ह्यांना. शाहूपुरी तालीम, शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे महान मल्ल मौला अली शेख. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला गोरख सरक आणि मौला अली शेख ही महाराष्ट्र केसरीला फायनलला कुस्ती आली होती. गोरख सरक पैलवान महाराष्ट्र केसरी झाली, सातारा जिल्ह्याला करा गेली. पैलवान होऊन गेले. दिवस निघून जातात पण आठवणी मनात राहतात. त्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या कुस्तीच्या माध्यमातून केलं जातं. बोले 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 उलटी डाव म्हणायचं याला, उलटी. त्याची खासियत आहे त्या डावा उलटी. एका पायात पाय गोंधळायचा, प्रतिस्पर्ध्याला पूर्ण फिरवायचं. छडी केलं दुकानी झाले मका, उलटी लावतोय असं दाखवलं, छडी टांग मारली, त्याला म्हणायचं पैलवान. उत्तम इंजिनियर म्हणजे पैलवान, सचिन लबाड म्हणजे पैलवान. एक दाखवलं आणि एक केलं. उलटी लावतोय असं दाखवलं आणि तिथं छडी टांग मारली. हनुमंतपुरी जरा हनुमंता उडी मारून दाखव.